नमस्कार मित्रमैत्रिणींनो, स्वादिष्ट फूड रेसिपीजमध्ये मी तृप्ती आपलं मनापासून खूप खूप स्वागत करते. तर आज आपण पाहणार आहोत बटाट्यापासून एक एकदम स्वादिष्ट अशी रेसिपी. चला तर मग आता आपण रेसिपीला सुरुवात करूयात.
तर हे बघा, या ठिकाणी मी हे दोन मोठे बटाटे घेतलेले आहेत. दोन बटाट्यांचे मी या ठिकाणी चार भाग केलेले आहेत आणि यांना शिजवून घेतलेले आहे. या पद्धतीने सर्व बटाट्यांची आपली सालं काढून तयार झालेली आहेत. आता हे बटाटे आपण छान हाताने असे स्मॅश करून घ्यायचे आहेत. एकदम इझिली ते स्मॅश होतात. या ठिकाणी तुम्ही स्मॅशरचा सुद्धा वापर करू शकता. आता यामध्ये आपण कोथिंबीर टाकून घ्यायची आहे चवीनुसार. आलं लसूण पेस्ट टाकून घ्यायची आहे एक चमचा इतकी. एक शिमला मिर्च बारीक कट केलेली आहे ही टाकून घ्यायची आहे यामध्ये. चवीनुसार यामध्ये आपण मीठ टाकायचं आहे. तर या ठिकाणी मी एक चमचा इतकं मीठ टाकून घेते. यामध्ये आपण थोडासा चाट मसाला टाकूया. अर्धा चमचा इतका चाट मसाला या ठिकाणी पुरेसा आहे. सपाट एक चमचा इतके मिक्स हर्ब्स घालायचे आहेत. आता याला आपण छान मिक्स करून घेऊया. यामध्ये तुम्हाला जर हवं असेल तर तुम्ही गाजर देखील घालू शकता. टोमॅटो घातलं तर याला पाणी सुटेल, तुम्ही गाजर यामध्ये नक्की घालू शकता. तर हे छान मिक्स करून घ्यायचं आहे. चाट मसाला आणि मिक्स हर्ब्स यामुळे याला खूपच छान टेस्ट येते. यातला मसाला जो आपण घातलेला आहे एकदम व्यवस्थित मिक्स झाला पाहिजे. या ठिकाणी मला याला फक्त ग्रीन कलर आणायचा होता, त्यासाठी मी फक्त कॅप्सिकम म्हणजे ढबू मिरची आणि कोथिंबीर याचाच वापर केलेला आहे. या ठिकाणी तुम्ही हिरवी मिरची, तिखट मिरचीसुद्धा घालू शकता. मी या ठिकाणी थोडीशी हिरवी मिरची घालते, तिखट मिरची. छान मिक्स करून घेऊया. आता आपण याचे छोटे छोटे बॉल्स बनवून घेऊया किंवा याला आपण या पद्धतीने असा लांबट आकार देऊ शकतो. कोणत्याही शेपमध्ये तुम्ही याला बनवू शकता. आता आपण शेप देऊन घेऊया. या ठिकाणी मी थोडं थोडंसं हे मिश्रण घेऊन याला शेप देऊन घेणार आहे. याला तुम्ही लांबट शेप देऊ शकता किंवा गोल शेप देऊ शकता, तुमच्या इच्छेनुसार तुम्ही याला शेप देऊ शकता. या ठिकाणी मी लांबट शेप देते आहे. तर याला कट करून घेऊया. हा जो आपण मगाशी बनवला होता याला देखील आपण लांबट शेप देऊन घेऊया. हा बघा, आता आपले हे शेप तयार झालेले आहेत. तर या ठिकाणी मी एक वाटी घेतलेली आहे, त्यामध्ये दोन चमचे इतकं तांदळाचं पीठ घालून घेते मी. दोन चमचे इतकं मी यामध्ये तांदळाचं पीठ घातलेलं आहे आणि दोन चमचे इतका यामध्ये मी मैदा घालून घेते आहे. यामध्ये आपण पाणी घालून घ्यायचं आहे.
पातळशी अशी याची ग्रेव्ही टाईपमध्ये बनवायचं आहे आपण याला, असं लिक्विड टाईपमध्ये आपल्याला याला बनवून घ्यायचं आहे. या पद्धतीची अशी याची कन्सिस्टन्सी असली पाहिजे. आता यामध्ये आपण थोडंसं मीठ घालून घेणार आहे. या ठिकाणी मी पाव चमचा इतकं मीठ घालून घेते. छान मिक्स करून घ्यायचं आहे. हे जास्त पातळ बनवायचं नाही आहे. तर या ठिकाणी आपण हे जे शेप्स बनवलेले आहेत हे सुरुवातीला आपण या लिक्विडमधून असं डिप करून घ्यायचं आहे आणि या ब्रेड क्रम्समध्ये घोळवून घ्यायचं आहे. हे ब्रेड क्रम्स मी घरातच बनवलेले आहेत. ब्रेड थोडासा तव्यावर गरम केलेला आणि त्यानंतर तो मिक्सरमधून बारीक केला आणि त्यानंतर हे असे ब्रेड क्रम्स तयार झाले. किंवा तुम्ही असं सुद्धा करू शकता, सुरुवातीला ब्रेड मिक्सरमधून बारीक करून घेऊ शकता आणि त्यानंतर तव्यावरती एकदम मंद गॅसवर क्रिस्पी करू शकता. हे बघा, हा आपला रोल तयार झालेला आहे. या ठिकाणी आपण साईडला ठेवून घेऊया. ब्रेड क्रम्स बघा याला किती छान व्यवस्थित चिकटले जात आहेत. हा सुद्धा रोल असाच करायचा आहे. या पद्धतीने आपण सर्व रोल्स ब्रेड क्रम्समध्ये बुडवून घेऊयात. हे बघा, या ठिकाणी आपले हे ब्रेड क्रम्स या रोलला छान लावून झालेले आहेत. आता आपण हे फ्राय करून घेऊया. या ठिकाणी मी या तेलामध्ये थोडेसे रोल फ्राय करून घेतलेले होते, तर त्याच तेलामध्ये मी हे रोल सोडून घेते. गॅस जरा वाढवून घ्यायचा आहे. हे फ्राय करून घेऊयात. या ठिकाणी यामध्ये मी असे रोल सोडून घेतलेले आहेत. तर या रोल्सना आपण गोल्डन ब्राऊन कलर येईपर्यंत छान फ्राय करून घेणार आहोत. तर यामध्ये आपण तांदळाच्या पिठाचा आणि मैद्याचा वापर केलेला आहे, त्यामुळे हे रोल तेल पिणार नाही आहेत, कारण मैद्याच्या आतमध्ये तेल सहसा जास्त जात नाही आणि तांदळामुळे तांदळाच्या जे पिठाचा आपण या ठिकाणी वापर केला आहे त्यामुळे हे रोल क्रिस्पी व्हायला खूप छान मदत होणार आहे. या ठिकाणी तुम्हाला हवं असेल तर तुम्ही कॉर्नफ्लोअरचा सुद्धा वापर करू शकता. हे बघा, या पद्धतीने आपण याला छान असा गोल्डन कलर येईपर्यंत फ्राय करून घ्यायचं आहे. आता या ठिकाणी आपण हे पुढचे रोल पण सोडून घेऊया यामध्येच, म्हणजे हे खूप छान फ्राय होतील, लवकर फ्राय होतील. तर आपण याला एकवर एकवर काढून घेऊया.
हे बघा, आता या ठिकाणी आपले हे रोल्स तयार झालेले आहेत. मी या ठिकाणी याला सर्व करून घेते. हे तुम्ही असेच देखील खाऊ शकता, चटणी नसेल तरी देखील हे खूप छान लागतात. किंवा
हे तुम्ही टोमॅटोची चटणी, केचप, पुदिन्याच्या चटणीसोबतही खाऊ शकता. हे टेस्टला खूप छान लागतात. तर आता मी हा एक घास खाऊन बघते. बाहेरून क्रिस्पी आहे आणि आतून एकदम असं सॉफ्ट आहे. अप्रतिम. ब्रेड क्रम्स लावल्यामुळे वरून हे क्रिस्पी आहे आणि आतून एकदम सॉफ्ट आहे. हे खूप छान आहे टेस्टला. तुम्ही नक्की खाऊन बघा आणि तुमच्या घरी नक्की बनवून पहा.
तर अशी ही बटाट्यापासून बनवलेली कटलेटची रेसिपी तुम्हाला आवडली का हे मला कमेंट करून नक्की सांगा. आणि अशाच नवीन नवीन रेसिपीज पाहत राहण्यासाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब नक्की करा. चला तर मग आता भेटूयात पुढल्या रेसिपीमध्ये. तोपर्यंत नमस्कार, thank you.